मित्रांनो, आजचा दुसरा दिवस कॅम्पचा आणि हा आमचा माया
सर आहेत त्या बाजू सर असं परत एकदा इस्त्री करताना परत एकदा असं बोल.
कपड्यांची इस्त्री करतो सर्वांच्या. काय परत एकदा माझी तू काल केली होती काय रे?
मग यार मला सांगायचं आता प्रियाला असतं ना.
काय
अरे होय रे.
तो येतो येतो घामाला बघ तू असं तू टाक त्याच्यावर. बघा इस्त्री करतोय, लय कष्टाळू प्राणी आहे तो.
त्याचं असतं ना बरोबर गेलं असतं ना.
भला हे हे सोड अपमान करणं माझा.
नाही, तूच तर बोलला घाम लागला.
झालं? बाय कुठे गेली बाय? आमच्या बाईला बाय तोंड दाखव. बाय आज हिला मुंबईवरना फक्त एक दिवसासाठी.
सबस्क्राईब करायचं असतं. ते असं चालू करायचं.
ठीक आहे, बाय तयार झालं ऑलरेडी.
सर कुठे बघ आता बाथरूमला जा.
आमची तेजश्री तेजस्विनी सज्ज झाली आहे आजच्या कॅम्पसाठी. मित्रांनो, हे बघा, एका म्हणतात टाइमपास, कॅम्प राहिलो बाजूक. बिचारा ह्या पोर लांबून इला कॅम्पसाठी. आणि हे बघा आप चड्डीवर.
चला चला चला.
नाही, हा आहे चांगला आहे. पेटो पेटो पेटो. हा
चकवा देऊ काय? चकवा कोण वाजवणार?
हा चकव ना
चक्की कोण वाजवणार?
सगळी आम्ही होतो. मित्रांनो, टाइम ऑलरेडी झालाय कॅम्पचा, तरी ही लोक टाइमपास करतायत, फुल टाइमपास करतायत ही लोक.
वाजवतो ना, वाजव ना. अहो नाही तेवढं.
अरे गाणं तर घे,
हे बघा, अरेंजर स्वतः खूप टाइमपास करतोय.
एक गाणं तर होऊन दे.
म्हणतात गाणी म्हणूया ढोलकी वाजूया.
अभंग बिंग वाजव.
हा बघा, अरेंजर नंबर टू ढोलकी घेऊन फिरतोय.
गाणी येतो.
ऍक्टिव्हिटी करने
अरे चला लवकर,
तो सुन ना, मैं क्या बोल रहा था कि मेरा एक डाउनलाइन है ना अपर्णा, तो मालूम है ना अपर्णा नाइक?
फुल टाइमपास करतायत, फुल टाइमपास करतोय.
हाँ, उसका कोई तो एक कस्टमर आने वाला था, तो इवनिंग में बता ना मुझे क्या तेरा टाइम कितना रहता है रात को?
आता त्याहून टाइमपास करतोय. तू का उठली? थांब, तू पण बस. काय टाइमपास चालू आहे भाई लोकांचा.
साढ़े सात बजे ना रहेगी ना तू?
अरे पण झालं, आमचा आमचा जो उद्देश होता तो काल पूर्ण झाला.
तू रहेगी ना वहाँ पे? हाँ, तो वैसा उसको मैं टाइम दे के रखता हूँ, उसको बोलता साढ़े सात.
ए भरत, ए थांब इकडे, हे आमची सोयरी कर. अरे
सोय कसली काय करायचंय?
अरे आम्हाला सोड ना बाबा, वैभववाडी सोड आम्हाला यार.
किती जण आहेत? किती जण आहेत?
हा
दोन दोघं आहेत ना?
हा कॅथरीन, हा
हाँ, दो
गाडीचं काय करणार या फोर व्हीलरचं?
इथे ठेव ना बाई जरा, राहू दे इथे, काय होते उभी राहिली तर.
हा बघा, ए ए तो बघा बोलतोय.
तो उससे बात करके
ए
कॅथरीन लागतो रेजिना लाईक करतो तो.
परत काय सोय करतो आमच्या जाण्याची?
आणि काय ना,
काय सोय करू मी?
सांग ना बाबा, सोड ना आम्हाला वैभववाडीत यार. गाडी पण आणली फोर व्हीलर, त्याचा काय फायदा होता आम्हाला?
डाव्या
हे काय आपली गाडीच आहे ना, दारात उभी आहे आपली गाडी.
अरे ती लांजाला सोडायची आम्हाला बाबा.
नाही शिक शिकायला लागलं का?
शिका
खरे ना.
काय ते सोल्युशन दे.
हो, ते थांब बघतो.
सोल्युशन आहे तुमच्याकडे?
बघ, जग तुला बघताय.
सोल्युशन आहे का? यांना वैभववाडी डायरेक्ट सोडायचं. वैभववाडीत.
वैभवडीत.
त्या गाडीने सोडायचं.
हा,
चला घ्या गाडी.
ही नाही,
अरे ही गाडी सोडायची लांजाला, लांजाला सोडायची आहे.
ही गाडी लांजाला सोडून वैभववाडीत सोडायचं.
वैभववाडीला अं, स- संध्याकाळी येईल ना दिवा ट्रेन, त्याच्यात जावा.
हा.
तो झाला ऑप्शन काढून आमचा.
बाकी कोणता ऑप्शन आता?
चला
कसं ते बॅग ठेवले बघा मी.
कार्बन कार्बन बॅग.
ठीक आहे, नवीन घेऊ थोड्या दिवसांनी.
एक लाख रुपये आले की पहिला बॅग घेतो.
हा मग
अरे पण इतके ऐक ना, तुला माहित आहे.
स्टँडी पण ठेवणार, ठेवून देऊ का? ठेवणार असेल ठेवून दे, मी घेऊन.
अरे ते चैन बिन बघ.
आता नंतर चालू आम्ही खाली देवळामध्ये.
लशी काय द्यायची.
बॅग आहे ना घरी पोहोचेपर्यंत माणसाची बॅग खाली होईल.
कॅम्पचा टायमिंग होऊन गेला ऑलरेडी. हो गया.
झालं ते चालू झालं, गाणं फोन चालू झालं.
माझ्या शर्ट प्रॉपर तयार झालेत. ट्रेडिशनल डे आहे आज.
हॅलो.
मेल्याने आम्हाला सांगितलं नाही.
हा, भेटले भेटले.
पाठवून पण तीन एक एक येतात.
हा.
मोठा एक काय ते एकी आहे,
अरे पण तीन सूप पण होते ना
एकी आहे.
एकी आहे, एकी.
त्याच्याबरोबर.
हे पाणी हे होते का रे? सांगते बघ.
आणि सांगता
हा.
मित्रांनो, आजचा सेकंड डे आहे आणि आजची तयारी बघा, फुल पडदे पडदे लावले आहेत. कालचा पहिला डे जर तुम्ही बघितला असाल तर काल एवढी नव्हतं प्रिपरेशन, कारण का आज यांचा फार मोठा सोहळा आहे या ठिकाणी, त्यामुळे यांनी प्रिपरेशन पण एकदम भारी केलं आहे आज. हे बघा, दिसताय त्या खुर्च्या घेतल्या, पार्टी छान भजन लागलाय. मित्रांनो, आपली ही मशीन आहे कराडा scan, proper body fat checkup होतो आपला. हे बघा. हा नाही नाही अजिबात नाही.
प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता दैवी गायत्री छन्दाः सप्तानाव्यारुतीना विश्वामित्र जमदग्नि भरद्वाज गौतमादि वसिष्ठ काश्यप ऋषयाः अग्निः वायव्यादित्य बृहस्पती वरुणेन्द्र विश्वे देवा देवताः गायत्रुष्टुभा दृष्टुभा जगत्पच्छन्दांसि गायत्र्या गाथिनो सविता गायत्री विश्वामित्र प्रजापती ऋषिः ब्रह्माग्नि वायव्यादित्य सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
हो, हा आमचा आहे कालचे रजिस्ट्रेशन नंबर. काल आमचे ऑलमोस्ट एवढे फोर्टी एट चेकअप झाले. हे सगळं आमचा रिपोर्ट बुक, अशा प्रकारे आम्ही रिपोर्ट बुक देतो.
सामानामध्ये अक्षत सोडायची. आपण ज्योतिरसो मृत्यं ब्रह्मभूर्भुवस्वरो ईशपारं नयाति असुरसुरमुनीन्द्र
हे प्रॉपर तयारी झाली की आमची आजच्या.
किती आवाज आहे तिकडे, आवाज असतो.
चित्तस्येन्दुमौलेः प्रदितगुणमहिम्नो
मित्रांनो, आता आम्ही आमच्या एका मित्राची
बस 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 बस. आता कॉल करणार नाही मला.
निर्गुणस्येश्वरस्य सकलगुणवरिष्ठ पुष्पदन्ताभिधानो रुचिरमलघोरस्य स्तोत्रमेतच्चकारः अहर हर नवद्यं भूषणे स्तोत्रमेतत् पठति परमभक्त्या शुद्ध आणि गदापद्म धारण
कॉल उचलणार, तिकडे जाणार बघ आता.
आणि आमची काउन्सिलिंग चालू आहे अजून सुद्धा.
केलेल्या आणि पायापर्यंत रुळणारी वनमाला गळ्यात घातलेल्या स्वच्छ वर्णाच्या भगवंताला पाहून त्याची स्तुती करण्यासाठी प्रारंभ केला.
हे आमच्या तेजस्विनी मॅडम काउन्सिलिंग करतायत, तर महेश सर आहेत,
नारद म्हणाले, ज्यांचे स्वरूप वाणी आणि मन यांना न कळणारे आहे, जो अनंत शक्तिमान आहे, जो उत्पत्ती स्थिती आणि नाश यांनी रहित आहे, जो गुण चा निर्गुण आहे.
शिवकुमार सरांची पण काउन्सिलिंग चालू आहे. मित्रांनो, आता जेवढे समस्त गावकरी आहेत ना, त्यांच्या वतीने जो आम्ही कॅम्प इथे अरेंज केला होता त्याचा एक आभार, छोटासा आभार कार्यक्रम ते करतात गाववाले. त्यात सरांचा वगैरे मेन आभार ते व्यक्त करणार आहेत. प्लस आमच्या मॅडम तेजस्विनी मॅडम ह्या देखील बाहेरना खूप त्यांनी त्यांचा मेजर टाईम काढला यासाठी. ऑलरेडी काउन्सिलिंग चालू आहे. सो मित्रांनो, आता चाललो आहे आम्ही जेवायला. आमचा सेकंड डेचा कॅम्प झाला, अतिशय छान कॅम्प झाला सेकंड डेचा पण. आणि हा अतिशय सुंदर झाला, सत्कार पण झाला गाववाल्यांकडून आणि जो मान दिला त्यासाठी त्यांचे आभार.
अतिशय सुंदर मान दिला.
आणि आता चालू जेवायला. नंतर आम्ही निघणार डायरेक्टली लांजा. लांजावरनं ज्यांची गाडी आम्ही आणली आहे त्यांना गाडी द्यायची आहे. तिकडनं एस टी पकडून जायचं तराळ्याला, त्याच्या पुढे तराळ्यावरनं जर एस टी मिळेल ते एस टी पकडून जायचं आहे वैभववाडीला. आणि वैभववाडीला आणि कॉन्ट्रोशन काढून आम्ही रिक्षा पकडून घरी जाणार.
तिकडे जाणार, जेवणार, झोपणार.
तिकडे जाऊ जेवणार झोपणार. लय लांबचा प्रवास आहे, थकलो आहे प्रवास करून करून. ही बाय बघा फ्रेश आहे एकदम, कारण का हिला इकडेच जायचं आहे, आम्हाला डोक्याला ताप आहे. आणि हा आमचा सर्वात हायपर ॲक्टिव्ह माणूस, असा ॲक्टिव्ह माणूस म्हणजे खतरनाक हाय लेवलची ॲक्टिव्हिटी आहे माणसाची. बघा चांगली स्टाईल बघा, सिंगम. हा सिंगम. बाय चप्पल कुठे आहे तुझी? एवढी श्रद्धा तुझी, बिन बिन चप्पल गेली देवळात. काय झालं तेजू? अरे हसता कशा, चप्पल काय तुझी?
दर्शन घेऊन दर्शन घेऊन आलो.
अ?
मी एकदा तिकडे शंकराच्या मंदिरात गेलो रानात, तेव्हा पण माझी झालं आणि तिथून मी चालत आली होती शंकराच्या मंदिरात.
तू चप्पल थोडं ब्रँडेड घे ना. ही बघा चप्पल हिची काय अवस्था झाली बघा, तुटले पूर्ण सोलच निघाला.
हॅलो, आवाज.
काय रे बाय. बरं बाय Bye bye.
Bye bye.
भरत नाही बाबा, आमची लय हेल्प केली सोन्याने वा. माया चल टाटा बाय बाय.
चला काकी,
काकी चल चला.
काय?
अजून एक. चला या.
कोण
चला चला.
चला चला जा, लेट होईल.
ते गेले आईस्क्रीम खाण्या घ्यायला.
Ice cream ice cream
bye चल,
चला.
पैसे नाही.
सौंदर्याला भेट उद्या.
घेऊ देऊ काय?
हीट आहे ना, पटकन गरम नाही होत.
अरे लाईव्ह दिसताय तुम्ही लोक.
कुठे लाईव्ह दिसतोय आम्ही?
हा मग.
होय बघा.
काकीन दिलाय प्रसाद, प्लस दिलाय हळदी कुंकू. माझ्या बायकोच्या वतीने मला दिलाय. बायको बघत असेल तर तिला हे बघ.
हो सांगितलं. चल आता निघतोय आता.
<laughs> मित्रांनो, आता आपण आलो आहोत खारेपाटणला. डी झोपला बिचारा, थकला ॲक्च्युली प्रवास करून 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 एस टीचा. लांजावरून आम्ही एस टी पकडली आता खारेपाटण आणि आता जाणार तराळ्याला. बघूया पुढचा प्रवास अजून बाकी आहे. परत तिकडनं तराळ्यावरून जायचं आहे वैभववाडीला. बघूया भावानो, आता चाललो आहे वैभववाडीला. आमच्या डेग्याची कंडिशन एवढी बेकार आहे. हा जो रस्ता आहे ना, तराळे टू वैभववाडी, बेकार. कसं वाटतं तुला?
स्वर्गातून खाली आलो आता पृथ्वीवर.
<laughs> स्वर्गातून खाली आलो बोलतोय. रस्त्याची कंडिशन लय खराब चालू आहे. ॲक्च्युली काम चालू आहे, बट एवढी वाट लागताय. वरना शीट पण भेटली आम्हाला पाठची. ती बघा, अवस्था लय खराब आहे. <laughs> डेग्या नको म्हणतो वैभववाडी. <laughs>
काय बघ रे रे बाबा.
बघा, हे बघा, हे असं होत आहे.
वैभववाडी
हे आमची वैभववाडी. एस टीने आमची काशी केली भयंकर. हे बघा, हे आमची वैभववाडी.
प्रवास हलवून टाकणार लक्ष आहे ना,
आमचं गाव आहे.
हलवला हलवला याला पूर्ण हलवला.
बदलवून टाकला मी.
थकलो थकलो. घरा माझ्या घरात चालले मी आता सांगुळवाडी.
घरात चाललंय ना.
आणि ह्यो आमचा काका, अंधार असल्यामुळे काय दिसत नाही हा, पण नावाने तुम्ही ओळखत असाल, संदीप रावराणे.
संदीप रावराणे फ्युचर आमदार.
कधी आलात वैभववाडीत आणि पाठी नाव दिसला संग्राम, तर समजून जा आमच्या काकाची गाडी.
हम्म लगेच बसायचं
लगे बसायचं, पहिल्या आधी भाडं विचारा, <laughs> नंतर बसा.
समजलं. With G S T.
With G S T काका, विथ जी एस टी लावून लक्षात घ्या.
हा विथ जी एस टी लागणार ना.
हा
मग काय करणार?
चला, आम्ही चाललो आमच्या घरात. चालली पुढे आमची चालली एस टी
बघ आता. आमच्या इथे. हा.
इकडे ना.
चालेल.
ते.